होईल घोषित.
ऑपरेशन विखे पाटील, ऑपरेशन मोहिते पाटील सुरू आहे का? उद्या प्रवेश होणार का?
आगे आगे देखिए होता है क्या.
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा.
आज खरं म्हणजे मीडिया रूमच्या उद्घाटनाकरता मी या ठिकाणी आलो आणि अपेक्षा अशी होती की आपल्याशी इन्फॉर्मल गप्पा होऊ शकतील, पण इथे एकदम फॉर्मल माईक वगैरे लावून माझ्यासमोर माईक आलाय. तर खरं तर आता निवडणुका रंगात यायला लागल्यात. भाजपची देखील आता उमेदवारांची यादी बहुधा पहिली यादी आज किंवा उद्या ही येऊ शकेल असं मला वाटतं. पार्लमेंटरी बोर्डामध्ये आम्ही गेलो होतो आणि यादीच्या संदर्भातली सगळी चर्चा आमची झाली आहे. कुठे फारसे वादविवाद नाही आहेत, सगळं एकमताने नावं आमची आतापर्यंत फायनल झाली आहेत. काही राहिली आहेत ती देखील या 2 दिवसात आम्ही फायनल करू आणि पार्लमेंटरी बोर्डाला पाठवू. आणि एकूणच जर महाराष्ट्रातलं वातावरण आपण बघितलं तर ते आम्हाला अत्यंत अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दिसत आहे. भाजप, शिवसेना, आरपीआय आणि आम्ही आमची जी मित्रपक्षाची महायुती आहे, या महायुतीकरता लोकांची मानसिकता ही पूर्णपणे तयार झालेली दिसते. आणि 2014 साली ज्याप्रमाणे मोदीजींच्या बाजूनं एक प्रचंड मोठी लाट आपल्याला पाहायला मिळत होती, आज मला त्याहीपेक्षा मोठी लाट ही मोदीजींच्या बाजूनं पाहायला मिळते आहे. आणि लोकांची मानसिकता या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार आणण्याची पूर्णपणे झाली आहे आणि महाराष्ट्रात ती मला पदोपदी जाणवते आहे. गेले 5 वर्षात जे काही काम आम्ही केलेलं आहे केंद्रात आणि राज्यात, त्याच्या आधारावर आणि विशेषतः जे नेतृत्व या देशाला मोदीजींनी दिलं आहे त्याच्या आधारावर मला विश्वास आहे की एक नवीन रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये आम्ही निश्चितपणे कायम करू आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला यश मिळेल ही मला अपेक्षा आहे. अनेक लोक पक्षामध्ये येऊ घातलेले आहेत, त्या त्यावेळी तुम्हाला ते समजतील, पण एकूणच सर्व पक्षांमधली जी काही चांगली मंडळी आहेत, प्रमुख मंडळी आहेत, प्रभावी मंडळी आहेत, यांचा आमच्या महायुतीकडे ओढा हा मोठ्या प्रमाणात मला पाहायला मिळतोय. आणि याचं कारण आहे की या सर्वांना देखील असं वाटतंय की मोदीजींच्या नेतृत्वात हा देश प्रगती करू शकतो आणि सुरक्षित राहू शकतो. त्यामुळे त्या संदर्भात निश्चितच वेळोवेळी तुमच्याशी चर्चा होईल आणि म्हणून आता आज काही जास्त मी या ठिकाणी बोलत नाही. आणि मी आमच्या मीडिया रूमचं आज उद्घाटन झालं आहे, आपल्याला थोडासा त्रास होईल कारण हायकोर्टाच्या आदेशामुळे आपल्याला आता मेकशिफ्ट रूममध्ये बसवावं लागत आहे आणि पुढच्या आमच्या पत्रकार परिषदा या मांडवामध्येच या ठिकाणी होतील. पण मला असं वाटतं की तुम्हाला परिसर कसा आहे यापेक्षा बातमी काय यात जास्त रस असल्यामुळे हा त्रास तुम्ही सहन कराल हा विश्वास मी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पत्रकार परिषद शुरू कर दिया आपने. देखिए, मैंने इतना ही कहा है कि जिस प्रकार से मोदी जी के नेतृत्व के ऊपर महाराष्ट्र में लोग पूरे तरीके से इस नेतृत्व के साथ चलने की तैयारी दिखा रहे हैं, तो मुझे लगता है कि महाराष्ट्र में रिकॉर्ड सीटें हमको मिलेगी.
सर, आपने कहा कि आने वाले लोग, बहुत सारे लोग आपके संपर्क में आने के लिए,
नाही, आता फारशी काही अदलाबदलाची स्कोप मला फार दिसत नाही. आमचं जवळजवळ ठरलं आहे, आम्ही लवकर सांगू नाही देऊ.
सर, आपने कहा कि आने वाले लोग, बहुत सारे लोग संपर्क में आने के लिए।
काय प्रॉब्लेम है?
दिल्ली से एक खबर ये है कि आपके किरीट सोमैया जो सांसद है मुंबई से, उनका टिकट काटकर दूसरा वैकल्पिक कैंडिडेट मंगाया गया, जबकि उन्होंने भ्रष्टाचार के खिलाफ काफी लड़ाई लड़ी है. कहीं उसको ईमानदारी की सजा तो नहीं दी जा रही है आपके?
आपके पास ऐसी खबर है? मेरे पास तो अभी तक नहीं है.
आज छप के पढ़ लीजिए, आपके पास लगता है.
छपने को तो बहुत चीजें छपती है ना. होईल घोषित.
आज बीएसपी और समाजवादी पार्टी ने भी ऐलान कर घोषित कर दिया महाराष्ट्र में साथ में गठबंधन चुनाव, क्या लगता है उससे असर पड़ेगा आप लोगों को महाराष्ट्र में?
देखिए, अब तो हम कौन लड़ रहा है इसका विचार नहीं कर रहे हैं. हम लोग तो ये विचार कर रहे हैं कि हमारा जो अलायंस हुआ है उसको ज्यादा से ज्यादा जगह कैसे मिले. और मैं कह रहा हूं, वापस कहता हूं कि हमको बहुत अच्छी जगह मिलेगी, हम रिकॉर्ड जगह लेंगे.
सर, आज बीएसपीचे अध्यक्ष जे आहेत,
सर, ऑपरेशन विखे पाटील नंतर ऑपरेशन मोहिते पाटील सुरू आहे का? उद्या प्रवेश होणार का?
आगे आगे देखिए होता है क्या.
सर, बीएसपीचे अध्यक्ष आज असे म्हटले की काँग्रेसपेक्षा आम्ही आज 2 नंबरला आहोत. तर तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे? काँग्रेस खूप मागे जाईल का या इलेक्शनमध्ये?
मला असं वाटतं की उत्तर प्रदेशात तर ते म्हणतायत ते कदाचित एखाद वेळेस खरं असू शकतं, पण देशामध्ये हे खरंच आहे की 2 नंबरचीच लढाई आहे. 1 नंबर सगळ्यांनी मान्य केला आहे की भाजपच आहे आणि एनडीए आहे. त्यामुळे 2 नंबर करता आता त्यांची लढाई चालली आहे. नेमकं कोण आहे हे आपल्याला मतदानानंतर समजेल.
सिटिंग एमपी है, उनके अलावा कुछ नए नाम भी भेजने वाला है, ऐसी चर्चा है मार्केट में, या कुछ नए लोग?
हम मार्केट की चर्चा पे थोड़ी काम करते हैं.
sharad pawar म्हणतात की एअर स्ट्राईक बद्दल केंद्र सरकारने भूमिका स्पष्ट केली पाहिजे. मग म्हणतात मीच सल्ला दिला होता एअर स्ट्राईक करण्याचा. या सगळ्या गोष्टीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? ते म्हणतात की माझ्या वक्तव्यांचा विपर्यास केला जातो.
नाही, ते काय बोलले होते ते मी ऐकलं नाही. आता मी काल वाचलं की माझ्या बोलण्याचा विपर्यास झाला. मुळामध्ये मला असं वाटतं की ते असमंजस अशी परिस्थिती त्यांची आहे. हे सगळ्यांनाच माहिती आहे, एअर स्ट्राईक झाल्या, अनेक त्याचे पुरावे देखील बाहेर आलेले आहेत. आंतरराष्ट्रीय समुदायाने देखील त्या संदर्भात आपलं मत व्यक्त केलं आहे. कशा प्रकारचा दबाव पाकिस्तानवर आपण बनवू शकलो हे सगळ्यांसमोर आहे. आता त्यांच्यासमोर प्रश्न असा आहे की हे मान्य केलं तर तुम्हाला द्यायचं असो का नसो, शेवटी मोदींना श्रेय जाईल, कारण ते पंतप्रधान आहेत, निर्णय क्षमता त्यांची आहे, त्यामुळे मोदींना श्रेय द्यायचं नाहीये. आणि त्यामुळे अशा प्रकारचा संभ्रम तयार करणारं वक्तव्य तयार होत आहे. पण पवारसाहेब मॅच्युअर्ड आहेत, ते योग्य वक्तव्य करतील असं मला वाटतं. त्यांच्या पक्षामध्ये अनेक इमॅच्युअर लोक आहेत जे काय काय बोलतात, पण मला असं वाटतं त्यांच्याकडे फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही.
घटक पक्ष नाराज आहेत म्हणलं,
की मोदींची लाट आहे, मोदींची लाट आहे आणि त्याच्यामुळे अनेक पक्ष किंवा अनेक पक्षातली चांगली लोक आमच्याकडे येत आहेत. तर शिवसेना या लाटेची जाणीव झाली म्हणून तुमच्यासोबत आली का? आणि मागे ते म्हणले होते की लाटी काय लाटा ओसरतात वगैरे, तर तसं काही कितपत राहिली लाट?
आता आमची युती झालेली आहे. आता माझ्याच तोंडून असे स्टेटमेंट बोलवून काही त्या युतीवर फरक पडणार आहे का? उमाकांतजी आमच्या सोबत आहेत ते.
आप कह रहे हैं आरपीआई आपके साथ में है, जबकि आठवले जी आपसे नाराज चल रहे हैं.
नहीं, आठवले जी से मेरी बात हुई है. आठवले जी का मानना था कि एक सीट उनको मिलनी चाहिए थी, किन्हीं कारणों से हम नहीं दे पाए, लेकिन हम लोगों ने उनको ये भी कहा विधानसभा में पूरे तरीके से हम उनको एडजस्ट करने वाले हैं. उनसे बातचीत भी हुई है, यहाँ पर भी उनसे बातचीत हुई है और वो बिल्कुल हमारे साथ है. 24 तारीख को हमारी सभा में आठवले जी साथ में रहेंगे.
सेना भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं आहे का? कारण अनेक ठिकाणी अजूनही कुरबुरी अजूनही बऱ्याच ठिकाणी आहेत आणि मित्र पक्षांना एक तरी तुम्ही जागा सोडणार का, कुठली जागा सोडणार?
नाही, बाकी तर मी ते सांगितलेलंच आहे, पण आमचं आपण बघितलं असेल आता 4 मेळावे आम्ही केले 4 विभागामध्ये आणि या चारही मेळाव्यांमध्ये प्रचंड उत्साह होता आणि दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकाच्या पक्षाचे नारे देत होते. म्हणजे जी जुनी आम्ही एक परंपरा केली होती भाजप सेनेने, त्या परंपरेअनुरूप म्हणजे इतके वर्ष जेव्हा युतीत होतो त्यावेळेस जो युतीचा उत्साह असायचा तोच उत्साह मला दिसतोय. त्यामुळे हे मनोमिलन झालाय. आता एखाद्या ठिकाणी एखादी घटना कुठे होत असते, म्हणजे आता झाली नाही पण होऊ शकते, असं काही नाहीये, कारण पक्षाच्या पक्षामध्येच अनेक वेळा कुरबुरी होतात, एकाच पक्षात अनेक वेळा कुरबुरी होतात, हे दोन पक्ष आहेत, पण ओव्हरऑल सगळ्यांचा मूड जो आहे हा पूर्णपणे युतीच्या बाजूने आहे.
मित्र पक्षाला किती जागा सोडणार?
पक्षाला किती जागा सोडणार?
Said to Times Now, Sanjay Raut told Times Now that it's a Manipuri alliance.
तुम्हाला काय सांगितलं मला माहिती नाही, पण काल तुमचं भाषण म्हणजे टाइम्स नावला माझी विनंती आहे की काल नाशिकमध्ये संजय राऊत यांनी एक भाषण केलेलं आहे, ते आपण लाईव्ह दाखवा, किंवा लाईव्ह तर आता नाही दाखवता येणार, पण ते रेकॉर्डेड आपण दाखवा आणि आपल्याला पाहिजे असेल तर मराठीत आहे, मी ट्रान्सलेशन करून पाठवतो आपल्याकडे, ते नक्की दाखवा.
Sir, Mumbai महापालिकेबाबत चौकीदारी किंवा पहारेदारी जास्त कटाक्षाने करायला हवी असं वाटतं.
नाही, ती आमची चाललेलीच आहे, तो काही प्रश्न नाही आहे, पण आता महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे ना.
सर, आपने कहा कि कई लोग आपसे मिल रहे हैं, तो क्या उसमें राधाकृष्ण विखे पाटिल जी भी हैं, वो आने वाले हैं?
उनसे बात हुई आपकी?
सर, आज
गोव्यासारख्या छोट्या राज्यात
पूल दुर्घटनेबाबत जेवढी टीका सेनेवर व्हायला पाहिजे होती तेवढी टीका तुम्ही सत्ताधारी आहात त्यांच्या बरोबर तुम्ही करत नाही आहात, अशी लोकांमध्ये चर्चा आहे. पूर्णपणे शिवसेनेला जबाबदार आहे, शिवसेनेला तुम्ही पाठीशी करताय असे आरोप होत आहेत.
हे बघा, एखादी दुर्घटना झाल्यानंतर त्याच्यातले दोष निश्चितच शोधून काढले पाहिजे, ते आम्ही काढतो, परंतु त्यासोबत ब्लेम गेम करण्याकरता लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं नाही. जी काही चूक झाली असेल ती सुधारली पाहिजे आणि त्या दृष्टीने कारवाया सुरू केलेल्या आहेत. भविष्यात होऊ नये म्हणून कारवाया सुरू केल्या आहेत. आता त्याचे जे ऑडिट आहेत ते ऑडिटचे पॅरामीटर्स काय असतील हे देखील आम्ही नव्याने ठरवतो, कारण अशा प्रकारे शेवटी आपण त्या एखाद्या गोष्टीचं त्या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट करतो, पण स्ट्रक्चरल ऑडिटच चूक होत असेल तर मात्र फार गंभीर आहे. त्यामुळे या सगळ्या करेक्टिव्ह स्टेप्स आपण घेतोय. आता याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं, याच्यामुळे झालं हे म्हणण्याचं काही कारण नाही आहे. शेवटी आपल्याला जी घटना झालेली आहे ती घटना झाली आहे, ती दुःखद घटना आहे. महत्वाचं आहे की आता याच्यापुढे ती घटना होऊ नये त्याकरता करेक्टिव्ह स्टेप्स आपण घेतो. चला, धन्यवाद.
बारामती आपण कमळ चिन्हावरती निवडणार आहात का यावेळेला?
कमळ चिन्हावर.